या अंगणवाड्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी सेविकांचा आक्रोश. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असंच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. मुंबईत अगोदरच जागेची वणवा आहे, त्यातच सरकारनं जागेचं भाडं रखडल्यानं अंगणवाडी सेविकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. मुंबईमध्ये जागेचे भाडे खूप जास्त आहे हे वास्तव आहे. त्यामुळे अंगणवाडी वर्ग घेण्यासाठी रहिवासी चाळी तसेच झोपडपट्ट्या यातील खोल्यांमध्ये जागा शोधावी लागत आहे. या जागांसाठी मिळणारे भाडे गेल्या चार महिन्यांपासून जमा झालं नसल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सांगितलं. भाडे वेळेत न मिळाल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर दोन आणि चार हजारात कशी मिळणार जागा? मुंबईत लहान जागेसाठी दोन हजार तर मोठ्या जागेसाठी चार हजार इतकं भाडं सध्या सरकारकडून दिलं जात आहे. अंगणवाडी कर्मचारी लाईट बिल देखील याच पैशातून भरतात. सध्या मुंबईमध्ये चाळीमधील घरभाडे आठ हजाराहून जास्त आहे. असं असताना दोन हजार आणि चार हजार घरभाडे असलेल्या खोल्या कशा मिळतील असा प्रश्न अंगणवाडी कर्मचारी करत आहेत. काही ठिकाणी मंडळाच्या जागा, बिल्डिंगमधील सोसायटीच्या खोल्या या ठिकाणी वर्ग भरवले जात आहेत. अशा ठिकाणी भरवल्या जाणाऱ्या वर्गाला कमी भाडे दिले तरी चालते, असं अंगणवाडी कर्मचारी सेविका संघटनेच्या संगीता कांबळे यांनी सांगितलं. मात्र हेच भाडे देखील चार पाच महिने दिले जात नसल्याने मंडळे आणि सोसायटी सतत भाड्यांची मागणी करत असतात, असं त्या म्हणाल्या.